नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तसेच राज्य शासकीय कर्मचारी यांच्यासाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे. काय बातमी आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. मतदान कर्मचाऱ्यांचा भत्ता रोखीनेच. पाहूयात. मतदान प्रक्रियेत भाग घेणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवडणूक भत्ता तत्काळ मिळावा यासाठी PPMS या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून ऑनलाईन रक्कम पाठवण्यात येणार होती. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये याची चाचपणी सोमवारी घेण्यात आली. त्यानुसार इतर जिल्ह्यातील कर्मचाऱ्यांना या सुविधेचा लाभ मिळणार आहे, परंतु रायगड जिल्ह्यात ही सिस्टीम वापरण्यात येणार नसल्याने जिल्ह्यातील 17,497 निवडणूक कर्मचाऱ्यांना सुविधेचा लाभ मिळणार नाही. त्यांना रोखीने भत्ता देण्याचे नियोजन करण्यात येत आहे. निवडणुका झाल्यानंतर अनेक दिवस भत्ता मिळाला नसल्याच्या तक्रारी कर्मचाऱ्यांच्या असायच्या. या समस्येवर मात करण्यासाठी ऑनलाईन भत्ता वाटपाची यंत्रणा सुरू करण्याचा प्रयत्न निवडणूक आयोगाचा आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर एक केंद्रप्रमुख व इतर 4 कर्मचारी काम करतात. या कर्मचाऱ्यांना निवडणूक भत्ता, आहार भत्ता देण्यात येतो. लोकसभा निवडणुकीपर्यंत हा भत्ता रोखीने देण्यात येत होता. मात्र विधानसभा निवडणुकीपासून हा भत्ता ऑनलाईन स्वरूपात देण्याचा निर्णय झाला असून त्याबाबतचे पत्र उपसचिव तथा सहमुख्य निवडणूक अधिकारी के सूर्यकृष्णमूर्ती यांच्या सहीने राज्यातील सर्व निवडणूक अधिकाऱ्यांना पाठविण्यात आले आहे. पत्रात नमूद करण्यात आले आहे की निवडणूक कर्तव्यार्थ मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी व कर्मचाऱ्यांना देण्यात येणारा निवडणूक व आहार भत्ता हा ऑनलाईन स्वरूपात देण्यात यावा. यासाठी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्याचा तपशील PPMS या सॉफ्टवेअरमध्ये भरण्यात आलेला आहे. पहिल्या व दुसऱ्या प्रशिक्षणानंतर ही माहिती जमा करण्यात आली आहे. मतदान पथकांना रवाना करताना ज्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या खात्यावर 1 रुपये ट्रायल पेमेंट करून बँक खाती अद्ययावत केली जाणार होती. राज्यातील इतर जिल्ह्यात ही ट्रायल झाली, मात्र रायगड जिल्ह्यात ही सुविधा उपलब्ध होणार नसल्याचे निवडणूक विभागाने स्पष्ट केले आहे.